Namaskar, मी ज्योती, Jyotisrecipemarathi तुमचं स्वागत करते. तर गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे आणि त्याचकरता आज आपण बनवतोय त्यांचे आवडीचे पारंपरिक पद्धतीने चालत आलेले उकडीचे मोदक. या मोदकाला दोनच गोष्टी महत्त्वाच्या, एक तर बाहेरचे कवर आणि एक आतील स्टफिंग. अगदी परफेक्ट कसे बनवायचे ते तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला गॅसवरती एका पॅनमध्ये 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर हे अगदी अचूक असं प्रमाण आहे. यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ, 1 चमचा साजूक तूप, मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि आता यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे एक उकळी आल्यानंतर. तर इथे मी 2 वाटी पाण्याकरता 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे अगदी परफेक्ट असं प्रमाण आहे. याहून जास्त खूप जास्त तुम्हाला पाणी ॲड करायची गरज नाही आहे. आणि जास्तच पाणी ॲड केलं तर तुम्हाला थोडंसं पीठ पण जास्त ॲड करावं लागेल. तर परफेक्ट असं प्रमाण जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे यूज करू शकता. मग तुम्ही असंच दुपटीने किंवा तिपटीने प्रमाण घेऊ शकता. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला यामध्ये. आणि आपल्याला एका परातीमध्ये आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे अगदी गरम गरम. आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं हे असंच राहू द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण मोदकची स्टफिंग तयार करून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप तुम्ही कमी जास्त करू शकता, तुपामुळे एक छान टेस्ट येते, त्यामुळे तूप जास्त ॲड केलेलं आहे. आणि इथे घेतलेलं आहे 2 वाटी ओल्या नारळाचे बारीक मिक्सर पॉटमध्ये मी फिरवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याचा किस केलेला आहे. तर एक पूर्ण नारळ आहे हे. आता यामध्ये घालायचं आपल्याला 1.25 वाटी गूळ आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ जोपर्यंत छान मेल्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर अशा प्रकारे आपल्याला गूळ पूर्ण मेल्ट व्हायला हवा. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा इलायची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला जायफळची पावडर घालायची आहे आणि इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. मी बदामाचे काप आणि काजूचे काप घेतलेले आहे. मिक्स करून घ्यायचे आहेत छान आणि परतवत राहायचं आहे जोपर्यंत अशा प्रकारचं हे मिश्रण होत नाही तोपर्यंत. तर छान असं मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे, मस्त.
आता आपल्याला हे पीठ सगळं मळून घ्यायचं आहे. पोळी बनवायला कणिक जशी भिजवतो अगदी तसा गोळा हवा याचा. तर जरी तुम्हाला हे मिश्रण असं वरून ड्राय वाटत असलं तरी जेव्हा आपण याला भिजवायला घेतो, मिक्स करायला घेतो, तर त्यामध्ये पूर्ण ओलावा असतो, त्यामुळे छान त्याची बाइंडिंग होते. तुम्हाला जर वाटलंच की मिश्रण ड्राय आहे तर थोडासा तुम्ही पाण्याचा हात लावू शकता, मात्र खूप जास्त पाणी घालू नका, नाहीतर मोदक जमणार नाही. आणि अगदी ड्राय जरी असलं मिश्रण तरी पण मोदक जमणार नाही. त्यामुळे तुम्हाला ही स्टेप अगदी व्यवस्थित करायची आहे. अगदी अशा प्रकारे हवंय. आता यावरती आपल्याला साजूक तूप घालायचं आहे 1 चमचा आणि तुपामध्ये छान मळून घ्यायचं आहे. बस अगदी अशा प्रकारे हवा आहे आपल्याला. तर इथे मी तुम्हाला 2 प्रकारचे मोदक करून दाखवणार आहे, एक हातावरचा आणि एक साच्यामधला. तर हातावरती आपल्याला अशी एक छोटीशी पोळीसारखी आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे छोटासा आणि अशा मध्ये अंगठा ठेवून आपल्याला अशा प्रकारे बोटांनी त्याला कंटिन्युअसली गोल गोल फिरवत जायचं आहे. आणि ही पारी आपल्याला थोडीशी पातळच करायची आहे, कारण हे तांदळाचं पीठ आहे, त्यामुळे खूप जास्त जाड पारी केली तर ही चांगली लागणार नाही. आणि आता यामध्ये आपल्याला स्टफिंग भरायची आहे, आपण जी रेडी केलेली होती ती. आणि अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या याच्या पाकळ्या पाडायच्या आहेत आणि अशा प्रकारे याला असं बंद करून घ्यायचं आहे अगदी हलक्या हाताने. तर अशा प्रकारे हा मोदक रेडी झाला आहे. आणि आता मी तुम्हाला साच्यामधला कसा बनवायचा ते पण सांगते. तर हा रेडीमेड साचा मिळतो बाहेर मार्केटमध्ये, याला 3 पाकळ्या असतात अशा प्रकारे. तिन्ही याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे आणि नंतर हा साचा बंद करायचा. यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ असतं तर ते यामध्ये घालायचं असं आणि पूर्ण आतवरती व्यवस्थित सगळ्याच बाजूनी व्यवस्थित लागायला हवं अशा प्रकारे घालायचं आहे. अशा प्रकारे अगदी. आणि आता यामध्ये आपल्याला आपण जी स्टफिंग तयार केली ती भरायची आहे. तर थोडी थोडी भरायची आणि पुन्हा परत थोडंसं पीठ घ्यायचं आपल्याला आणि अगदी अशा प्रकारे याला बंद करून द्यायचं. एक्स्ट्रा जो आहे भाग तो काढून घ्यायचा, एक्स्ट्रा पीठ अगदी अशा प्रकारे दाबून. बस आता आपण काढून बघूया मोदक कसा दिसतोय. तर मस्त असा मोदक रेडी झालाय, तुम्ही बघू शकताय. तर अशाच प्रकारे मी इतरही मोदक रेडी करून घेते. आता इकडे एका पॅनमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मोदकला उकडी काढून घ्यायची आहे, तर त्याकरता इथे पॅनमध्ये 2 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि अशा प्रकारे एक जाळीची प्लेट घ्यायची आहे आपल्याला आणि त्याला तूप लावून घ्यायचं आहे सगळीकडे. पाण्याला उकडी आली की त्यावरती ही प्लेट ठेवायची आणि यावरती सगळेच मोदक ठेवून द्यायचे आणि यावरती एक झाकण ठेवून आपल्याला 15 मिनिटांकरता मीडियम फ्लेमवरती उकडी काढून घ्यायची आहे.
15 मिनिटांनंतर चेक करूयात. तर मस्त असे मोदक आपले रेडी झाले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता मोदकला आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. अगदी दिसायला सुंदर दिसतोय मोदक, गणपती बाप्पांच्या आवडीचे आणि अगदी पारंपरिक पद्धतीचे मोदक. थोड्याशा दुधामध्ये केशर भिजत घालायचं आहे आणि अशा प्रकारे मोदकवरती सोडायचं आहे आणि त्यावरती सोडायचं आहे आपल्याला साजूक तूप. तर पारंपरिक पद्धतीने चालत आलेले उकडीचे मोदक, गणपती बाप्पांचे आवडीचे मोदक आपण रेडी केलेले आहे. दिसायला जितके सुंदर आहे तितकेच खायला पण अगदी टेस्टी आहेत. परफेक्ट प्रमाणासह हे कसे बनवायचे हे तुम्हाला मी आज सांगितले आहे. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय.